नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. तब्बल 7 तास चालली पुरंदरची आमसभा, लोकांनी अधिकाऱ्यांना धरले धारेवर. पुरंदर तालुक्यातील सासवड येथे बुधवारी आमसभा पार पडली. आमदार संजय जगताप यांच्या अध्यक्षतेखाली ही आमसभा पार पडली. सकाळी 11 वाजता सुरू झालेली ही आमसभा सायंकाळी 6 वाजेपर्यंत सुरू होती. तालुक्यातील नागरिकांनी या आमसभेमध्ये तालुक्यातील विविध प्रश्न उपस्थित केले. यामध्ये प्रामुख्याने वीज वितरण, वन विभाग, बांधकाम विभाग, महसूल विभाग आणि आरोग्य विभागाच्या कारभारावर प्रश्न उपस्थित करण्यात आले. अधिकारी वर्ग काम करू म्हणतात, पण कोणतंही काम केलं जात नाही, असा आरोप यावेळी लोकांकडून करण्यात आला. जेजुरी ग्रामीण हा भाग नगर परिषदेमध्ये असल्याने व ग्रामपंचायत नसल्याने या भागाचा विकास होत नसल्याचा प्रश्न राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष माणिक झेंडे यांनी मांडला. तर माजी जिल्हा परिषद सदस्य सुदाम इंगळे यांनी देखील या प्रश्नाला पाठिंबा देत त्या भागातील लोकांच्या समस्यांचा पाढा वाचला. पुरंदरच्या सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेवर लोकांनी प्रश्न उपस्थित केले. अपुरी कर्मचारी संख्या आणि असलेल्या कर्मचाऱ्यांची आरेरावी यामुळे आरोग्य सेवेचा लाभ लोकांना होत नसल्याचं सांगण्यात आलं. तर वीज वितरणच्या वतीनं वीज जोड देताना शेतकऱ्यांची अडवणूक होत असल्याचा मुद्दा पुढे करण्यात आला. महसूल विभागाबाबत अनेक प्रश्न विचारण्यात आले. लोकांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरे देताना अधिकाऱ्यांची बंबेरी उडाली. तर उपस्थित केलेल्या प्रश्नांची सोडवणूक लगेच केले जाईल असं आश्वासन पुरंदरचे आमदार संजय जगताप यांनी यावेळी दिलंय. पुरंदर तालुक्यातील लोक या आमसभेमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. MOVEMENT TV मराठीसाठी छायाताई नांदगुडे, पुरंदर.
अतिशय त्यांनी चांगल्या पद्धतीने काय काय गावामध्ये काम केलंय. वाल्हे गावठाणामध्ये काय काय ठिकाणी तारा हाताला येत आहेत आणि वाल्हे भैरवनाथ मंदिराच्या शेजारी वायरमॅनला दिसतंय, साहेबांना दिसतंय की पूर्ण झाड आरपार त्या ठिकाणी तारामधून जाते. कधी या त्या तारा खाली पडू शकतात. वारंवार सांगून सुद्धा त्या ठिकाणी ते झाडाचे ते कटिंग केलेलं नाही. पूर्ण सगळी झाड आणि तारा पूर्ण त्या ठिकाणी खाली लोंबकळतात. तरी कृपा करून आहे ना तेवढं त्या तारांच्या ते झाड गेले ते कटिंग करून ते लाईन फक्त शिफ्ट करा व्यवस्थित. आणि वाल्यामध्ये जे वाल्याचा दुसरा प्रॉब्लेम की लाईट जी जाते ना ती पाऊस पडायच्या अगोदर घालवली जाते, याचे उत्तर द्यावं. पाऊस पडायच्या अगोदर लाईट जाते तासभर.
आपल्याकडे RDS
20 kVची येते तरी 90-80ची डीपी टाकतात, ती डीपी बी जळती त्या लोडमुळे. लोड पण नीट हे करत नाही. म्हणजे यांचं व्होल्टेज 440 येतच नाही, 350 व्होल्टेज येतं.
त्यासाठीच आपण हे प्रयत्न करतोय.